क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती दिनानिमित्त अंगणवाडी महिला कर्मचाऱ्यांचा आनंद मेळावा आयोजित करण्यात आला होता.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती दिनानिमित्त अंगणवाडी महिला कर्मचाऱ्यांचा आनंद मेळावा डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृहात आयोजित करण्यात आला होता. प्रमुख अतिथी म्हणून खासदार प्रणिती शिंदे यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की ANGANVADI SEVIKA आणि मदतनीस यांच्या प्रलंबित मागण्या तसंच पेन्शन लागू करा, मानधन नको, दरमहा वेतन द्या, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार अंगणवाडी सेविकांना कायम करा आणि ग्रॅच्युटी द्या, अशा विविध प्रमुख मागण्या प्रलंबित आहेत. एका बहिणीच्या नात्यानं अंगणवाडी सेविकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि त्यांच्या मागण्यांच्या पूर्ततेसाठी संसदेत आणि राज्य सरकारकडं पूर्ण ताकदीनं आवाज उठवणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमास, महिला मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमास, महिलांचा महिलांचा सन्मान, महिलांचा सन्मान, महिलांचा सन्मान, महिलांचा सन्मान, महिलांचा सन्मान, हमचा हमचा हमचा, हमारी न्याय, हमारी न्याय, आमच्या मागण्या हक्काच्या.